जयसिंगपूरमध्ये 56,70,000 रुपयांच्या सोन्या हिऱ्याचे दागिने चोरी प्रकरण उघडकीस. जयसिंगपूर येथील रहिवाशी भगवान राजाराम बियाणी यांच्या राहत्या घरात दिनांक 22 मे 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान झालेल्या घरफोडीत सुमारे 56,70,000 रुपये किमतीचे सोने, हिरे व मोत्याचे दागिने चोरीस गेले होते. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर पोलिसांनी गुन्ह्याचा शिताफीने तपास केला. तपासात फिर्यादी यांच्या घरात काम करणाऱ्या महिला कामगार संतोषबाई मदनलाल प्रजापत वय 54 व तिचा सहकारी विनायक मलगोंडा पाटील वय 41 यांनी संगनमत करून ही चोरी केल्याचे उघड झाले. संतोषबाई हिने विनायकला इलेक्ट्रिक ग्राइंडर मशीन पुरवून दुसऱ्या मजल्यावरील खिडकीचे गज कापून बनावटी प्रवेश करून कपाटातील दागिने चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी दोघांना अटक करून त्यांच्या ताब्यातून सुमारे 50,70,000 रुपये किमतीचे दागिने जप्त केले आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार करीत आहेत. MS 51 news करिता मुबारक शेख.